नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगरमधील युवा नेते ॲडव्होकेट धनंजय जाधव यांच्या संकल्पनेतून बनवलेले येणार पुन्हा सुजय या व्हिडिओ सॉन्ग गाण्याचं प्रकाशन नुकतंच करण्यात आलंय. यावेळी महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, भाजपाचे शहर जिल्हा अध्यक्ष अभय आगरकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबुशेठ टायरवाले, भाजपाचे सरचिटणीस नितीन दिनकर, युवा नेते धनंजय जाधव, माजी नगरसेवक निखिल वारे, आनंदराव शेळके आदी उपस्थित होते. गाण्यामध्ये खासदार सुजय विखे यांची कारकीर्द दाखवण्यात आली आहे.
अख्ख्या जिल्ह्याची शान आमचा दादा, करी जीवाचं रान आमचा दादा. अख्ख्या जिल्ह्याची शान, करी जीवाचं रान, काळ्या मातीची जाण, दादा मायेची खाण, साऱ्या जनतेचा बळीराजाचा होणार पुन्हा विजय, येणार पुन्हा सुजय, येणार पुन्हा सुजय, येणार पुन्हा सुजय, येणार पुन्हा सुजय.